की ज्याला शिल्पकाराचा चार महिन्याचा अनुभव नाही, चोवीस वर्षाचा एक शिल्पकार आहे आणि त्याला तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं शिल्प बनवायला देता, ही पहिली चूक आहे. मी कोकणातला आहे, कोकणाचा अनुभव आम्हाला माहिती आहे, त्यामुळे प्रश्न हा कुठल्याही महाविकास आघाडी महाविकास युतीचा नाही आहे. हा युतीचा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अस्मितेचा आहे. की देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब येणार होते आणि इतकी घाई करण्यात आली की ज्याला शिल्पकाराचा चार महिन्याचा अनुभव नाही, चोवीस वर्षाचा एक शिल्पकार आहे आणि त्याला तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं शिल्प बनवायला देता, ही पहिली चूक आहे. तो कोणाच्या ओळखीच्या माध्यमातून आला हे आम्हाला देणं घेणं नाही. आमचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आहे आणि या छत्रपती शिवाजी महाराजांची शिल्प जे जे ठिकाणी उभी राहिलेली आहेत, प्रतापगड असेल, रायगड असेल, गेटवे ऑफ इंडिया असू देत, त्यांना किती वर्ष झाली आणि हे आठ महिने पण नाही झालेल्या शिल्प उकळून पोळ जातं, हे काय आहे? त्याच्यामुळे आपण ज्या वेळेला कोणी पण पी डब्ल्यू डी असू देत, नौदल असू देत, कोणी ज्या वेळेला ही भूमिका घेतली असेल की ज्या शिल्पकाराला छत्रपती शिवाजी महाराजांचं शिल्प बनवण्यासाठी आपण दिलं असेल त्याचा अनुभव किती गाठीशी आहे हे बघायला पाहिजे होतं. कन्सल्टंटना तुम्ही नेमलेलं आहे ते बघायला पाहिजे. आपल्याला माहिती आहे मालवणचा जो राजकोट किल्ला आहे त्याच्यामध्ये जबरदस्त पंचेचाळीस किलोमीटर पर हार्स जे हवा येते त्याच्यामध्ये झाडं कुठे उलमळून पडलेली नाही आहेत. मी कोकणातला आहे, कोकणाचा अनुभव आम्हाला माहिती आहे, त्यामुळे प्रश्न हा कुठल्याही महाविकास आघाडी महाविकास युतीचा नाही आहे. हा युतीचा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अस्मितेचा आहे. तेरा कोटी जी लोक जनता आज आहे, मग कुठल्याही समाजाची असू देत, त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अतिशय आदर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदिलशाही, निजामशाही या डच, पोर्तुगीज, इंग्रज यांना अंगावर घेणाऱ्या या जगातला एकमेव नेता कोण असेल छत्रपती शिवाजी महाराज होते. आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आठ महिन्यामध्ये कोसळावा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.